नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचं आपले घर आपल्या किचनच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. चला तर आजचं सकाळचं वातावरण तुम्ही पाहू शकता किती सुंदर असं फ्रेश झालेलं आहे. नुकताच पाऊस पडून गेलेला आहे, त्यामुळे सर्व झाडेही छान हिरवीगार झालेली आहेत. तर बघू शकता ही आहेत माझ्या घराच्या बाल्कनीमधले काही झाडे, तर तेही बघा पावसाने किती छान असे हिरवेगार झालेले आहेत आणि मस्त अशी सकाळची सुरुवात झालेली आहे. आणि छान अशा सकाळच्या सुरुवातीनंतर चला तर आता आपण मुलींचा डबा वगैरे बनवून घेणार आहोत. तर बघू शकता माझा सकाळचा स्वयंपाक झालेला आहे. म्हणजे सकाळी फक्त डब्यापुरता स्वयंपाक मी करत असते मुलींच्या, आणि मग पुन्हा सर्व काम आवरल्यानंतर पुन्हा स्वयंपाक असतो. सकाळी फक्त एक सुकी भाजी आणि चपाती की जे किती मुलींना मी डब्याला देते ती, आणि मग दुपारचा स्वयंपाक थोडासा वेगळा असतो. तर माझा स्वयंपाक वगैरे सर्व झालेला आहे आणि मी आता डबे भरत आहे मुलींचे, तर बघू शकता तुम्ही. आणि मी छान अशी गवारीची भाजी आज केलेली आहे सुकी मुलींच्या डब्यासाठी, आणि चपाती बनवली आहे आणि मी तेच त्यांचे डबे वगैरे भरून देत आहे. आणि मग डबे त्यांचे भरल्यानंतर त्या तोपर्यंत आंघोळ वगैरे करून येतात सर्व आवरून, आणि मग त्यांचे केस विचरून त्यांच्या वेण्या घालायच्या असतात. तर बघू शकता, तर अशा प्रकारे रोजचं माझं सकाळचं हे ठरलेलं रुटीन असतं. त्यांचा आधी डबा बनवायचा आणि मग चहा वगैरे सर्व ठेवून मग त्यांच्या वेण्या घालायच्या, आणि अशा प्रकारे मुली शाळेसाठी तयार झालेल्या आहेत. तर मुली शाळेत गेल्यानंतर मी आधी सर्व फरशी वगैरे पुसून घेतली आणि मग नंतर आपल्याला आज गुरुवार असल्यामुळे हळदीचं लेपन करायचं होतं, त्यामुळे मी घराचा उंबरा स्वच्छ असा पाण्याने पुसून घेतला आणि मग हळदीचं लेपन करून घेतलं. तर बघू शकता, तर हे मी दर गुरुवारी करत असते. तर काही काही आपल्या मैत्रिणी रोजही करतात, पण मी दर गुरुवारी करते. तर बघा, तर हळदीचं लेपन वगैरे झाल्यानंतर दारामध्ये रांगोळी वगैरे छोटीशी मी काढून घेतली. तर रांगोळी रोजच असते, पण आज गुरुवार असल्यामुळं थोडीशी लवकर काढत आहे मी. आणि मग रांगोळी वगैरे झाल्यानंतर अशा प्रकारे मी गुरुवारची माझी देवपूजाही करून घेतली आहे. तर बघू शकता, तर सकाळ सकाळ असं देवाचं देवपूजा झाल्यानंतर घरात खूप फ्रेश आणि प्रसन्न वातावरण होतं. तर बघू शकता तुम्ही, घरातली देवपूजा वगैरे झाल्यानंतर मग बाकीचं काम आवरायला घेतलं मी.
सर्वात आधी कपडे धुवून घेतले, कारण पावसाळ्याचे दिवस आहेत. जितक्या लवकर आपण कपडे धुवू तितक्या लवकर ते वाळतात, कारण की दुपारी पाऊस येण्याची शक्यता असते. तर मी सकाळी सकाळी आधी सर्व काम म्हणजे देवपूजा आणि मुलींचा डबा वगैरे झाल्यानंतर आधी मी कपडे धुवून घेते आणि कपडे वगैरे झाल्यानंतर मग सगळं काम आवरल्यानंतर माझा दुपारचा स्वयंपाक असतो. तर आज मी दुपारच्या स्वयंपाकामध्ये बनवणार आहे चपाती आणि वांग बटाट्याची भाजी. चला तर मग ती रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करते. आधी आपल्याला वांगे बटाटे असे व्यवस्थित चिरून घ्यायचे आहेत आणि पाण्यामध्ये ठेवायचे आहेत. आणि आपण जर लगेच भाजी करणार आहेत तर आपल्याला पाण्यामध्ये टाकायची पण गरज नसते, आपण फक्त स्वच्छ धुवून घ्यायचे असतात. तर मी स्वच्छ धुवून वगैरे घेतले आहेत आणि लगेच भाजी बनवणार आहे मी. तर बघू शकता कांदा वगैरे चिरून घेतला सर्व आणि आता बटाटे वगैरे पण चिरून घेतले. तर पाहू शकता तुम्ही. तर आपल्याला घ्यायचं आहे आधी कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल आणि तेलामध्ये मग जिरे मोहरी टाकून घ्यायची आहे आणि ती छान व्यवस्थित तडतडली की मग आपण त्यामध्ये घालणार आहोत कांदा आणि कढीपत्ता वगैरे सर्व घालणार आहोत आणि मग ते व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आपल्याला. तर बघू शकता मी आधी कढीपत्ता घातला आहे आणि मग कांदा घातला आहे. तर छान असा कांदा परतून द्यायचा आहे आपल्याला आणि मग त्यामध्ये आपण टाकणार आहोत खोबरं आणि लसूण, जे की मी मिक्सरला वाटून घेतलं आहे. तुम्ही ठेचूनही घालू शकता. तर तेही छान परतून घ्यायचं आहे आणि छान असं एक 2 ते 3 मिनटं परतल्यानंतर मग आपण यामध्ये घालणार आहोत सुके मसाले. त्यामध्ये मी घातला आहे धन्याची पावडर, लाल मिरची पावडर आणि आपल्या चवीप्रमाणे घालायचं आहे सर्व. कमी तिखट कोणाला लागतं, कोणाला जास्त तिखट लागतं. तर मी घरातला जो आपण वर्षभरासाठी मसाला बनवतो तोही घातला आहे, हळद घातली आहे आणि हा घातला आहे मी कांदा लसूण मसाला आणि थोडासा काळा मसालाही मी बनवलेला आहे, तोही मी घातला आहे. तर अशा प्रकारे आपले सर्व मसाले घालून घ्यायचेत आणि व्यवस्थित परतून घ्यायचे आणि मग आपल्याला वांगा बटाट्याच्या फोडी या स्वच्छ धुवून परतण्यासाठी यामध्ये टाकायच्या आहेत आणि व्यवस्थित या फोडीही परतल्यानंतर मग आपल्याला यामध्ये घालायचं आहे कोमट पाणी, कारण कोमट पाणी घातल्यामुळे भाजीला तरी खूप छान येते. तर बघू शकता मी अशा प्रकारे कोमट पाणी घातलं आहे. थंड पाण्याने तरी कमी येते आणि कोमट पाणी घातल्यावरती तरी छान अशी येते.
तर बघू शकता तुम्ही, आपल्या गरजेनुसार पाणी घालायचं आहे आणि कोथिंबीर घालायची आहे आणि छान असं एक 15-20 मिनटं आपल्याला ही भाजी शिजून द्यायची आहे. तर तुम्ही यामध्ये शेंगदाण्याचा कुटही घालू शकता किंवा थोडंसं बेसन पीठ भाजून तेही घालू शकता. तर मी मीठ वगैरे टाकून घेतलं आहे छान असं मिक्स करून. तर बघू शकता तुम्ही, आणि छान अशी आपली वांगा बटाट्याची भाजी रेडी झाली आहे. तर हे आहे आमचं जेवणाचं ताट. तर या सर्वजण जेवायला. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये, जो की असेल आपला वटपौर्णिमा स्पेशल व्हिडिओ. आत्तासाठी बाय बाय.